नमस्कार, मी अश्विनी पुरी आणि तुम्ही पाहताय रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूज. पाहुयात बातम्यांचा वेगवान आढावा, बातम्या सुपरफास्ट. सोमवारपासून पितृपक्ष सुरू झाला असून पितरांना घास देण्यासाठी कावळ्यांची शोधाशोध सुरू झाली आहे. शहरांमध्ये कावळ्यांची संख्या घटल्यामुळे अनेक जण तपोवनामध्ये जाऊन घास ठेवत आहेत. मात्र तरीही काकस्पर्श होत नसताना काही जण झाडांच्या फांद्यांवर चढून कावकुपी पितरांचं आवाहन करताना दिसून येत आहे. जीआरमधील शब्दरचना ओबीसींसाठी मारक ठरणारी, त्यामुळे समाजाचं नुकसान होणारी याबाबत आमची खात्री झालेली आहे. त्यामुळे येत्या 1 ते 2 दिवसामध्ये या जीआर विरोधामध्ये न्यायालयात जाऊ, अशी भूमिका अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री आणि ओबीसींचे नेते छगन भुजबळ यांनी सोमवारी स्पष्ट केली आहे. मराठा आरक्षणाबाबतच्या सरकारच्या जीआरमुळे ओबीसी समाज नाराज झालाय. ओबीसींचे नेते भुजबळही आठवडाभर विधिज्ञ आणि इतर नेत्यांशी चर्चा करत होते. अखेर या जीआर विरोधात 1 ते 2 दिवसामध्ये न्यायालयामध्ये दाद मागणार असल्याचं भुजबळांनी सोमवारी जाहीर केलंय. दरम्यान मराठा समाजाला देखील आधीच कॅव्हिट दाखल केलाय. मनोज जरांगे यांचे निकटवर्तीय गंगाधर काळकुटे यांच्या वतीने ही कॅव्हिट याचिका दाखल करण्यात आली आहे. गेल्या काही महिन्यांपासून कांद्याचे दर प्रचंड प्रमाणामध्ये कोसळले आहेत. प्रति किलो कांद्याच्या उत्पादनामागे सुमारे 20 रुपये खर्च येत असताना अवघ्या 8 ते 11 रुपये प्रति किलो दराने कांदा विकला जातोय. या स्थितीमध्ये नाफेड आणि NCCFचा कांद्याचा बफर स्टॉक सरकारनं बाजारामध्ये आणण्याचा प्रयत्न केलाय. तो कांदा वाहून येणारे कंटेनर टॅक्स डिझेल टाकून पेटवून देऊ, असा इशारा रयत क्रांती संघटनेने दिला. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांच्यामध्ये सोमवारी एक्स या समाज माध्यमावरून जुंपलेली पाहायला मिळाली आहे. वर्तमानपत्रे आणि मुंबई महानगर प्रदेशातील होर्डिंग्सवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे देवाभाऊ या जाहिरातीवरून पवार यांनी महायुती सरकारला लक्ष्य केलं होतं. त्यांच्या उत्तरादाखल बावनकुळे यांनी पवार यांना थेट राजकीय संन्यास घेण्याचं आव्हान दिलं आहे. महाविकास आघाडीच्या काळामध्ये कुणी आणि किती रकमेच्या जाहिराती द्यायला लावल्या होत्या हे पाहून घ्या, असा टोला रोहित पवार यांनी लगावला आहे. आता पुढील महत्त्वाची बातमी आहे. गेल्या 8 दिवसांपासून लोहशिंगवे परिसरामध्ये धुमाकूळ घालणारा आणि रविवारी श्याम जैन यांच्या गायीवर हल्ला करून तिला ठार करणारा बिबट्या सोमवारी सकाळी सयाजी पाटोळे यांच्या मळ्यामध्ये लावलेल्या पिंजऱ्यामध्ये जेरबंद झालाय. तर दारणा नदीकाठी बिबट्याचा दिवसाढवळ्या वावर सुरू असल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली आहे. गावावर संकट अद्यापही कायम असल्यानं ड्रोनच्या सहाय्यानं मादीलाही जेरबंद करावं अशी मागणी आता करण्यात आलेली आहे.
हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदणीनुसार मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया शासनानं सुरू करावी. नोंदी असलेल्या आणि त्यानुसार नोंदणी नसलेल्या वंशावळीतील मराठ्यांना 17 सप्टेंबरपूर्वी प्रमाणपत्र देण्यास सुरुवात करावी, अन्यथा नारायणगड येथील दरारा दसरा मेळाव्यामध्ये सरकारविरोधी भूमिका जाहीर करू, असा इशारा जरांगे पाटील यांनी दिलाय. रविवारपासून प्रारंभ झालेल्या पितृपक्षाची सुरुवात जशी खग्रास चंद्रग्रहणाने झाली तसाच पितृपक्षाचा समारोप देखील सूर्यग्रहणाने होणार आहे. ही खगोलीय घटना खगोलशास्त्रीय नोंदीनुसार सुमारे 100 वर्षानंतर घडते आणि रविवारी भारतीय वेळेनुसार रात्री 10 वाजता चंद्रग्रहण सुरू झालंय, तर मध्यरात्री 1:30 वाजता हे ग्रहण संपुष्टात आलंय. यावेळी चंद्रमा लालसर रंगाचा दिसत असल्यानं त्याला खगोलशास्त्रामध्ये ब्लड मून असं म्हटलं गेलंय. तर पितृपक्षातील दुसरं ग्रहण 21 सप्टेंबर रोजी होईल. भारतीय प्रमाण वेळेनुसार रात्री 11 वाजता हे सूर्यग्रहण सुरू होऊन उत्तर रात्री 3:30 पर्यंत चालेल. तर भारतीय वेळेनुसार हे ग्रहण रात्री होत असल्यानं ते भारतामध्ये दिसणार नाही, असं खगोल अभ्यासक डॉक्टर धारणे यांनी सांगितलं. गणेश विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी रविवारी सकाळपासूनच नाशिकच्या गंगापूर धरणातून टप्प्याटप्प्यानं विसर्ग वाढवला जात होता. मात्र सोमवारी पहाटेपासूनच पावसाने उघडीप दिल्यामुळे वेगानं विसर्ग कमी करण्यात आलाय. 3000 वरून रात्री 9 वाजेपर्यंत 1120 क्युसेसपर्यंत विसर्ग घटवण्यात आलाय. त्यामुळे नदीच्या पाणी पातळीतही ओसरण्यास मदत झालेली आहे. होळकर पुलावरून रामकुंडामध्ये 3112 क्युसेस पाणी रात्री प्रवाहित होत आहे. नाशिक शहरासह जिल्ह्यामध्ये मागील 3 दिवसांपासून संततधार सुरू होती. त्यामुळे गंगापूरसह अन्य धरणांमधूनही विसर्ग वाढवण्यास सुरुवात झाली होती. पावसानं उघडीप दिल्यामुळे पूर पाण्याची होणारी आवक थांबली आहे. यामुळे गंगापूर धरणामधून सुरू असलेला विसर्गही कमी करण्यास सुरुवात केली आहे. तेच थांबण्याची कुठेही जाऊ नका, पाहत रहा रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूज. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते आहे. नमस्कार.